Rahaupdatenews.
प्रभाग 7 मधून महाविकास आघाडीचे अमित सुराणा रिंगणात, समाजसेवेच्या बळावर जनतेच्या विश्वासाचा ध्यास. चाळीसगाव नगर परिषद निवडणुकीचे वारे वेगाने वाहू लागले असून शहरातील प्रभाग क्रमांक 7 मधून अमित अशोक सुराणा यांनी आपली उमेदवारी जाहीर करत निवडणुकीच्या रणधुमाळीत जोरदार प्रवेश केला आहे. ते महाविकास आघाडीतर्फे इच्छुक उमेदवार म्हणून रिंगणात उतरले असून समाजसेवेच्या बळावर जनतेचा विश्वास संपादन करण्याचा त्यांचा निर्धार आहे. अमित सुराणा हे सामाजिक क्षेत्रात विविध उपक्रमांद्वारे सक्रिय राहिले असून त्यांनी रोटरी क्लबच्या माध्यमातून तसेच जैन संघटनांच्या माध्यमातून अनेक जनहिताचे उपक्रम राबवले आहेत. स्वच्छता, आरोग्य, शिक्षण आणि सामाजिक ऐक्य आणि शहर विकास या क्षेत्रात त्यांचा सहभाग उल्लेखनीय आहे. ते म्हणाले, चाळीसगाव शहराच्या विकासात जनतेचा थेट सहभाग असावा यासाठी पारदर्शक आणि जबाबदार प्रशासन निर्माण करणे हा आमचा उद्देश आहे. प्रभाग क्रमांक 7 मधील प्रत्येक नागरिक हा माझा परिवार आहे आणि त्यांच्या समस्या सोडवणे हेच माझे प्राधान्य असेल. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सुराणा यांच्या सामाजिक कार्याचा गौरव करत त्यांना भरघोस प्रतिसाद मिळेल असा विश्वास व्यक्त केला आहे. शहराच्या विकासाची नवी दिशा ठरवणाऱ्या या निवडणुकीत सुराणा यांच्या उमेदवारीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.